Welcome to live my channel. Please my YouTube family, मी उद्या तुम्हाला पिझ्झा बनवून दाखवणार आहे. तर तुम्ही मला, माझा गळा बसलेला आहे खूप, काय माहीत काय झालं, मोमोज खाल्ली मी आज म्हणून माझा गळा बसलेला आहे जास्त, मला काही बोलता येत नाही, तरी तुम्ही मला माफ करा, माझा आवाज इग्नोर करा, म्हणजे बोलताच येत नाही आहे आज, काय झालं काय माहीत गळ्याला. तर मी तुम्हाला उद्या पिझ्झा, कुरड्या, पापड सगळं त्याचा व्हिडिओ टाकणार आहे, तरी तुम्ही त्या व्हिडिओला सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा. सगळं माझ्या मुलींनो, मुलांनो, सगळे यूट्यूबर माझे सगळे मुलं मुलीच आहेत आणि मला सगळे समान आहेत, तरी तुम्ही मला क्षमा करा, माफी मागते, माझी जर चुकी झाली असेल तर माफ करा. मी तुम्हाला उद्या खरंच पिझ्झा बनवून दाखवणार आहे, कुरड्या पापड बनवून दाखवणार आहे, परत काहीतरी जेवणाचं बनवून दाखवणार आहे, तरी तुम्ही ऐका आणि बघा आणि सांगा मला कसं झालं. तर आता तुम्हाला एक भीमगीत म्हणून दाखवतो, गळा काही चांगला नाही तरी पण तुम्हाला एक म्हणून दाखवतो. सोनियाची उगवली सकाळ, हो सोनियाची उगवली सकाळ, उगवली सकाळ, जन्मास आले भीम बाळ, हो जन्मास आले भीम बाळ. रात्र झाली अंधार पडला, रात्र झाली अंधार पडला, सोनियाची उगवली सकाळ, हो सोनियाची उगवली सकाळ, उगवली सकाळ, जन्मास आले भीम बाळ, हो हो जन्मास आले भीम बाळ, हो हो जन्मास आले भीम बाळ, शिकला सवरला मोठा झाला, शिकला सवरला मोठा झाला, सोनियाची उगवली सकाळ, हो सोनियाची उगवली सकाळ, उगवली सकाळ, जन्मास आले भीम बाळ, हो जन्मास आले भीम बाळ. मधातच आठवत नाही गाणे, नाही तर येतात, सगळे येतात. मधातच आठवत नाही, काय करावं काय माहीत. बुलुक्कार झाली मी, बुलुक्कर. मला बुद्धी नाही राहिली. या मला सगळे लाईव्हवाल्यांनी पागल केलं हो. काय करू मी, एवढं पागल केलं, एवढ्या घाण शिव्या देतात, मी सांगू शकत नाही तुम्हाला. खरं माझी कळकळीची यूट्यूबवर, सोशल मीडिया, मी तुम्हाला कळकळीची विनंती करते की मला खूप लोक सतवतात, खूप माझी मजा घेतात, खूप शिव्या देतात आणि म्हणतात की मावशी तुमची मी मजा करते. अशी मजा असते का हो? दररोज एक एक घंटा तेच मजा, तेच मजा, असं असते का कुठं? सांगा बरं तुम्ही, सांगा आता. एक आणखी भीमगीत म्हणून दाखवते. दागिन्याने कधी ना भरला गळा, दागिन्याने कधी ना भरला गळा, रमाई लाविते नियमाने कुंकवाचा टिळा रमाई. एवढं माझं बोलून दोन शब्द संपवते. जय भीम, जय शिवराय, जय हिंद.